सोलापूरकर कितीही वैतागले असले तरी पाऊस थांबायचं नाव घेत नाही. आज गुरुवारी देखील सकाळी 6 वाजल्यापासून ढगांच्या गडगडाटासह Solapur शहरात पाऊस सुरू झालाय. त्यामुळं शाळकरी मुलांची चांगलीच धांदल उडाली आहे. एकीकडं नवरात्र सणानिमित्त सर्वत्र साफसफाई आणि स्वच्छता मोहीम सुरू असताना काल दुपारपर्यंत ऊन पडलं आणि त्यानंतर दिवसभर विश्रांती घेतल्यानंतर पावसाने रात्री पुन्हा सुरुवात केली आणि परत आज सकाळपासून हा पाऊस बरसतोय. त्यामुळे सोलापूरकर खऱ्या अर्थाने या पावसाला प्रचंड वैतागले आहेत. अनेक रस्त्यावरचं पाणी काही केल्या हटायला तयार नाही. सर्वत्र ड्रेनेज ओव्हरफ्लो होऊन वाहत आहेत. महापालिकेची यंत्रणा तोकडी पडलेली आहे. त्यामुळं नागरिक या पावसापुढं हतबल झाले आहेत. रस्त्याची अवस्था बिकट झालेली आहे. एकीकडे नवरात्र सणाचा उत्सव तोंडावर आला असताना Solapur महापालिकेला या सर्व बाबींमुळे प्रचंड त्रास होत आहे. महापालिकेचे अधिकारी आणि महाप्रशासनातली टीम पंचनामे करण्यात व्यस्त आहे, मात्र यंत्रणा तोकडी पडत आहे. Solapur शहरातलं आजचं सकाळचं दृश्य पहा आपण. सोलापूरकर हे चेरापुंजीमध्ये राहतात की काय असा फील गेल्या महिनाभरापासून येतोय. एवढा प्रचंड पाऊस Solapur शहरात येत आहे. Solapur शहराची वार्षिक पावसाची सरासरी जवळपास 550 मिलीमीटर आहे. मात्र गेल्या 5 ते 7 दिवसाचा विचार करता 250 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस हे 4 ते 5 दिवसामध्येच पडला आहे. त्यामुळं सगळ्यांचीच दानादान उडाली आहे. पावसाचं हे संकट दिवाळीच्या समोर आलेलं आहे. त्यामुळं ऐन दिवाळीमध्ये हे संकट शेतकऱ्यांचं तर प्रचंड मोठं आहे. जिल्ह्यातील बहुतांश सर्व नद्या दुथडी भरून वाहत आहेत. भीमा नदीला चौथ्यांदा पूर आला आहे. त्यामुळं नदीकाठची सर्व गावं या पुरानं व्यापली आहेत. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होऊ लागली आहे. त्यामुळे आता Solapur शहर आणि जिल्ह्यामधलं हे पावसाळी संकट दूर कसं करायचं याच्या विवंचनेमध्ये, याच्या चिंतेमध्ये शासन आहे. कारण आता येत्या 2 महिन्यामध्ये सुरुवातीला जिल्हा परिषदा, त्यानंतर महापालिका निवडणुका होणार आहेत. त्यामुळं जनतेमध्ये हा जो प्रचंड रोष आहे नुकसान झालेल्याचा, तो रोष दूर कसा करायचा याबाबत आता शासन काहीतरी पावलं उचलणार आणि याबाबत कोणती निर्णय घेणार याकडे सगळ्यांची उत्सुकता लागली आहे. Solapur शहरातले हे पावसाळी दृश्य कधीच थांबणार अशी देखील विचारणा, याचना नागरिक करू लागले आहेत.
मागील 4 वर्षांपासून टाटा पॅसेंजर कारचे अधिकृत डीलर म्हणून पद्मजा मोटर्स नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात सेवा देत आहे. आता सोलापूरमध्ये भव्य शोरूम व अद्ययावत वर्कशॉपचा शुभारंभ करत आहोत. शुभारंभ शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता. शुभ हस्ते माननीय खासदार अशोकराव चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री, Maharashtra राज्य, सिने अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड आणि सिने अभिनेता व दिग्दर्शक मकरंद अनासपुरे यांच्या विशेष उपस्थितीत संपन्न होणार आहे. प्रमुख उपस्थिती आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, आमदार राजेश पवार, Solapur बाजार समितीचे सभापती दिलीप माने, माजी आमदार अमर राजूरकर, माजी सनदी अधिकारी बालाजीराव खतगावकर आणि टाटा मोटर्सचे वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तर या प्रसंगी आपली उपस्थिती आमच्यासाठी प्रेरणादायी ठरेल. विनीत बालाजीराव जाधव व समस्त पद्मजा मोटर्स परिवार. पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8888872507. उद्घाटन प्रसंगी हेरियर EV या नवीन गाडीचा लॉन्चिंग सोहळा होणार आहे.